चॅनलमध्ये मी प्रथमतः संपादक पत्रकार दत्तात्रय घोलप आपल्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या लांबणीवर पडल्या होत्या. आज अखेर त्याचं आरक्षण जाहीर झालं आहे. संगमनेर तालुक्यात याची उत्सुकता शिगेला लागली होती की आरक्षण कधी जाहीर होणार आणि या निवडणुका कधी लागणार. आज अखेर या निवडणुका निवडणुकांचं जे आरक्षण होतं गणवाईज आणि गटवाईज हे जाहीर झालं असून सध्या संगमनेर तालुक्यातील जो राजकीयदृष्ट्या महत्वाचा समजला जाणारा निमोण गण आहे त्या निमोण गणाचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये ओबीसी सर्वसाधारण पुरुष या वर्गाचं आरक्षण या ठिकाणी जाहीर झालं असून त्यासाठी इच्छुक म्हणून काँग्रेस पक्षाकडून आपल्या संगमनेर तालुक्याच्या निमोण गावातील बिरेवाडी येथील सन्माननीय पांडुरंग शेठ हे इच्छुक म्हणून आहेत. तर त्यांचं गेल्या मागच्या काळातील काम आपण बघणार आहोत आणि पुढील ज्यावेळेस ते उमेदवारी अर्ज आपला दाखल करणार आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पुढील कामांची दिशा कशी असणार आहे. शेठ, प्रथमतः मी तुमचं जनसंवाद चॅनलमध्ये या ठिकाणी स्वागत करतो.
नमस्ते.
नमस्कार. तर आता आपण इच्छुक म्हणून आपण निमोण गणातून आहात, तर पुढील आपलं विजन काय असणार आहे आणि आपण सध्या कोणत्या पक्षाकडून अर्ज करू इच्छिता?
गेले अनेक दिवस आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लांबणीवर पडलेल्या असल्यामुळं अखेर आज ते आरक्षण सोडत झाले आहे. येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन होतील अशी जवळजवळ शाश्वती शंभर टक्के गॅरंटी वाटते. या भागामध्ये आपण अनेक दिवस मी स्वतः आपणा सर्वांचे मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक आदरणीय महाराष्ट्राचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही साहेबांच्या बरोबर अतिशय तन्मनधनाने काम करतो. या भागामध्ये निमोण गणामध्ये अतिशय प्रामाणिकपणे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, सार्वजनिक कामामध्ये, लोकांच्या इतर अडीअडचणीमध्ये आम्ही खंबीरपणे उभे राहिलेलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्येही या पुढच्याही लोकांना जे अपेक्षित असतं त्या त्याप्रमाणे आपण पुढील काम करणार आहोत. या भागामध्ये नेमन असो, कोरखेडे असो, पळसखेडे असो, सोनेवाडी असो, नान्नज असो, काकडवाडी, बिरेवाडी, आता काही दोन गाव आपल्यातून नाही, परंतु या भागामध्ये अतिशय आपण पहिल्यापासून लोकांची देवाणघेवाण मध्ये आपण सक्रिय भाग असतो.
बरोबर.
प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये हिरारी भाग असतो. आताच मागं झालेल्या आपल्या भोजापूर चारीच्या संदर्भात आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण अतिशय चांगल्या प्रकारे तिथेही काम केलं. जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष आम्ही भोजापूर चारीवरही अतिशय प्रामाणिकपणे त्या कामाचा आमची सर्व टीम, भोजापूर पाटपाण्याची सर्व टीम त्या भागामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते काम केलेलं आहे. आणि मूळ मुद्दा म्हणजे या भागामध्ये प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये असो किंवा प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही राहिलेलो असतो. त्यामध्ये आमचा वारकरी संप्रदाय आहे आणि सर्व मित्रपरिवार असो, या मोठा प्रतिसाद मला मिळेल अशी मला अपेक्षा आहे. कारण वारकरी संप्रदायाच्या माध्यमातूनही आम्ही कीर्तन, प्रवचन, भजन या परिसरामध्ये निश्चितच त्या गोष्टीचाही येणाऱ्या काळामध्ये फायदा होईल. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा कार्यकर्त्यांचा खूप मोठा गट आणि कार्यकर्त्यांची फौज ही निश्चितच आपल्या पाठीशी उभी राहील अशी शाश्वती वाटते.
आता आपण जो भोजापूरचा प्रश्न काढला, तर आता जो पाण्याचा प्रश्न आहे, समजा सर्वांनाच पाणी भेटतं असं नाही, तर येणारे काही गावं यापासून वंचित राहिलेले आहेत, त्यांचा पाण्याचा प्रश्न पुढील येणाऱ्या काळामध्ये आपण समजा ज्यावेळेस निवडून येणार आहात त्यावेळेस कशा पद्धतीने सोडवणार आहात?
निश्चितच या मागील काळामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत जवळजवळ एक कोटी रुपये साखर कारखान्याने खर्च केलेला आहे. साहेबांचं अतिशय बारीक लक्ष या भोजापूर पाटपाण्यावर आहे. या मागच्याही काळामध्ये साहेबांनी भरीव असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या पुढच्याही काळामध्ये साहेबांचं बारीक लक्ष राहील. आदरणीय आमदार सची सत्यजितदादा तांबे हे याकडे निश्चितच लक्ष ठेवून आहेत आणि राहिलेल्या वंचित गावांनाही या पुढील कार्य काही दिवसामध्ये पाण्याची तरतूद होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता तुम्ही आपल्या पंचायत समिती निमोण गणातून इच्छुक आहात, तर या संदर्भात आपल्या पक्षश्रेष्ठींशी काही बोलणं झालं आहे की काय, आणि तिकिटाचं काही चर्चा झाली आहे का?
नाही, बोलणं आज अजून साहेबांशी आमचं काही झालेलं नाही, परंतु मी साहेबांचा प्रामाणिकपणे पंचवीस वर्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या अपेक्षा आहेत, मलाही वाटतं आपणही या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावण्यास काही हरकत नाही आणि निश्चितच साहेबांनी विचार केला तर अतिशय चांगल्या प्रकारे ही निवडणूक मी लढू शकतो, जिंकू शकतो अशी मला याची खात्री आहे.
आता तुमचं विजन नेमकं काय असणार आहे? तुम्ही मतदारसंघात करणार आहे, मतदारांकडे जाणार आहे, मग पुढील पाच वर्ष आपण कोणत्या पद्धतीने कामं करू शकतो किंवा मतदारांना कोणतं आश्वासन किंवा त्यांच्यासाठी काय कामं करणार आहात असे?
नाही नाही इथून मागेही माझा आपण मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी आपली आपण माझी बाईट घेतली होती, त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी गाठी भेटी लोकांचा गाठी भेटी प्रत्येकाच्या गावात जाणं, तिथं मिटिंगा करणं, माझा कार्यक्रम जवळजवळ एक वर्षापासून आणि त्या अगोदरही तयारी माझी सुरूच होती.
बरोबर, हो, तयारी सुरूच होती आपली. हो,
मी त्या तयारीत अगोदरच उतरलेलो होतो.
म्हणजे गेल्या एक वर्षापासून तुम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी पंचायत समिती गणासाठी तयारी करत होता. योगायोगाने ते आरक्षण तुमच्या नशिबानं जाहीर पण झालेलं आहे. तर आता या निवडणुका देखील आता दिवाळीच्या नंतर त्या लागतील, अजून त्याची तारीख काय डिक्लेअर झालेली नाही, परंतु आपण जनसामान्यांसाठी काम करण्यासाठी इच्छुक आहात. पक्षश्रेष्ठींनी देखील आपला विचार करावा अशी आपली मागणी, बरोबर?
हो, बरोबर आहे.
तर आता येणाऱ्या काळामध्ये आपण प्रा- प्रामुख्याने अ, पहिल्या कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणार आहात? ज्यावेळेस तुम्ही निवडून याल त्यावेळेस पहिल्यांदा कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणार?
प्राधान्य जर म्हटलं तर या भागामध्ये पाण्याचा प्रश्न हा गंभीरच आहे आणि या पुढच्या काळामध्ये पाणी, रस्ते, दळणवळणाच्या सुविधा आणि मुलांच्या शिक्षणासाठी येण्या जाण्याच्या सर्व व्यवस्था असो आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांना जेवढं जेवढं आपल्याला भरीव कोणत्याही सुविधा देता येतील त्याकडे प्राधान्य लक्ष देणं गरजेचं, खूप गरजेचं आहे.
आता आपण बघितलं असेल, आपण आपल्या आज या मुलाखतीमध्ये अ, रणसंग्राम जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या कार्यक्रमामध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये निमोण परिसराचं भूषण सन्माननीय पांडुरंग शेठ फड या ठिकाणी आलेले होते. ते देखील आता पंचायत समितीच्या निमोण गटातून इच्छुक आहेत. येणाऱ्या काळात त्यांना पक्षाकडून उमेदवारी मिळेलच, त्यांची अशी अपेक्षा आहे. तर आपण येणाऱ्या काळात आपण अजूनही काही मुलाखती घेणार आहोत. अशाच नवनवीन मुलाखती अ, बघण्यासाठी आपण जनसंवाद चॅनलला बघत राहा. सन्माननीय पांडुरंग फडशेठ यांना देखील आमच्या जनसंवाद चॅनलकडून शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आपण असंच पुढे जात राहू आणि आपण शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण.